ठाकरेंच्या धनुष्यातून मोदींचा बाण. सध्या लोकसभेचा माहोल रंगात आला असून महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची कमिटमेंट मतदारांच्या पचनी पडत आहे. हे ध्यानात येताच पंतप्रधानांनी आपल्यावर बाळासाहेबांचे कर्ज असल्याचे मान्य केले. TV9ला मुलाखत देताना बऱ्याच गोष्टींचा उलगडा केला. उद्धव ठाकरे आजारी असताना आपण फोनवरून बोलत होतो. त्यांच्या परिवाराची विचारपूस करत होतो. शरीराला प्राधान्य देत शस्त्रक्रिया करण्याचाही सल्ला दिला होता. उद्धव ठाकरे आपले दुश्मन नसून संकटकाळात त्यांना मदत करणारे आपण पहिले व्यक्ती असू. नरेंद्रभाई मोदींनी जो हा प्रपंच केला त्याला फारच उशीर झाला आहे. त्यांच्या राज्य पातळीवरचे नेते ठाकरेंच्या परिवारावर उठता बसता खालच्या थराला जाऊन टीका करतात. ठाकरेंवर टीका करताना त्यांचा दिवस चालू होतो. ठाकरेंवर टीका करताना त्यांची रात्र सुरू होते. मोदींना हे माहीत होत नाही असे समजणे धाडसाचे होईल. वर्ष दीड वर्षे शेतकरी दिल्लीच्या सीमेवर ऊन वारा पावसात ठाण मांडून बसले होते. एका फोन कॉलच्या अंतरावर होते. मोदीजींच्या भाषेत सांगायचे तर ते त्यांना माहीतच नव्हते. अशा राजाचा उपयोग काय? 2019मध्ये अमित भाईंनी या स्वर्गीय बाळासाहेब यांच्या खोलीमध्ये उद्धवजी ठाकरे यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाचा शिवसेनेसाठी शब्द दिला होता. हे मोदींना माहीत नसावे. पुन्हा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत राज्य पातळीवरील भाजपा नेत्यांनी शिवसेनेचे 59 उमेदवार पाडले. याचा मोदींना अंदाजसुद्धा नसावा. असे असताना उद्धवजी ठाकरेंनी भाजपासोबत काम करण्यात अर्थ काय? शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेली, त्यामुळे फुटली, तो त्यांचा आपापसातला मामला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे हिंदुत्व उरले नाही. मोदीजींना हे माहीत सर्वतोपरी आहे किंवा नाही. काश्मीरमध्ये मेहबूबा यांच्याशी भाजपाची युती झाली होती. उत्तर प्रदेशमध्ये मायावती बहिणजींच्या पाठिंब्यावर काही काळ आताचे संरक्षण मंत्री सत्तेत मुख्यमंत्री राहिले होते. मग तुमचे हिंदुत्व खुंटीला टांगले होते काय? जरी महाराष्ट्रात शिवसेना फुटली असली तरी ठाकरे एकटे पडलेले नाहीत. याची खातरजमा करूनच ठाकरेंच्या काढून घेतलेल्या धनुष्यातूनच मोदीजींनी मित्रत्वाचे बाण सोडले आहेत. कालपर्यंत नकली शिवसेना म्हणून हिणवत होता, त्याने महाराष्ट्रात काम चौपट तमाम केले आहे असे कळताच बाळासाहेबांनी पडत्या काळात केलेली मदत ध्यानात आली. सत्ता जाते असे म्हटल्यावर सतर्कता येते. मिंधेंना मुख्यमंत्री करताना बाळासाहेबांना स्वर्गात किती यातना होत असतील याचा अंदाज आला नाही. कारण तेथे तर फोन कॉलची व्यवस्था नाही. मोदीजी 40 आमदार, 10 अपक्ष आमदार व 13 खासदार यांना महाराष्ट्र व्हाया सुरत, गुवाहाटी, गोवा, पुन्हा महाराष्ट्र अशा प्रवासाचा विमानाचा सर्व खर्च, राहणीमान, डोंगर, झाडी, हॉटेल यांचा सर्वच खर्च महाराष्ट्रातील तुमचे मातब्बर नेते करत होते. आता याला तुमच्या भाषेत पुरस्कार म्हणायचे का भ्रष्टाचार म्हणावे? आज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा उभा देश, देशातील मतदार उभा ठाकला आहे. हे कळल्याने तुमच्या पायाखालची जमीन सरकली आहे. तुम्ही त्यांच्यावर संकट आल्यावर मदत करणारे प्रथम व्यक्ती होताल. स्वर्गीय बाळासाहेब हे प्रथम व्यक्ती होते ज्यांनी तुम्हाला संकट काळात मदत केली. त्याची परतफेड अशा पद्धतीने करावी. तुमच्याकडे औषधालाही हिंदुत्व शिल्लक नसताना नुसत्या हिंदुत्वाच्या गप्पा माराव्यात. तुमचे हिंदुत्व घरे पेटविण्याचे काम करते. ठाकरेंचे हिंदुत्व तोंडात राम आणि हातात काम देणारे आहे. त्यामुळे तफावत असतेच. निवडणूक आयोग, सभापती, लवाद, आता कोर्टालाही दडपण्याच्या विचारात आहात. मिंदे पवारांना अव्वाच्या सव्वा देऊनही महाराष्ट्रात ठाकरेंची पोकळी भरून निघत नाही. भोंगेवाल्यांना तर स्पेशल विमानाने दिल्लीला बोलावूनही उद्धवजींचा चिराही हलत नाही. म्हणूनच शरदराव म्हणतात, ईश्वर करो ठाकरेंवर कोणतेही संकट येऊ नये. ठाकरेंना आपण छोटे भाऊ म्हणाला होता. ठाकरेंनी सुद्धा खुल्या मनाने आपणास मोठे भाऊ समजले होते. मग माशी सिंकली कोठे? ठाकरेंना सांगितले असते, मोठा भाऊ पंतप्रधान आहे, मग छोटा भाऊ मुख्यमंत्री कशाला? उद्धवजींनी स्वीकार सुद्धा केला असता. त्यासाठी सत्ता खेचण्याची गरज काय होती? जे ED, CBI, ITचे पाहुणे आहेत त्यांना मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री व उमेदवार केले आहे. हा लोकशाही व राज्य घटनेला कलंक आहे. तो कोणत्याही साबण पाण्याने वॉशिंग मशीनमध्ये धुतला जाणार नाही. ही सर्व जळमटे घालविण्यासाठी 56 इंचाची छाती नको तर मोठं मन हवे आहे. आपण तर मन की बात करता, पण त्यात महागाई, बेकारी, बेरोजगारी यांचा उल्लेख कधीच झालेला दिसत नाही. हिंदुस्थान उत्पादनातला देश बनवायचा तर निर्यात बंदी कशासाठी, कोणासाठी करताय? कापूस, कांदा, साखर निर्यात बंदी कशासाठी? मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.